मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाला आजपासून सुरुवात करण्यात आली असून त्यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. जिल्हाभरामध्ये तज्ज्ञ प्रशिक्षक आणि जवळपास चार हजार प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वेक्षणाच्या अनुषंगाने नुकतेच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुमारे सत्तर अधिकाऱ्यांना तज्ज्ञ प्रशिक्षकांनी प्रशिक्षण दिलं असून पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटचे तज्ज्ञ प्रशिक्षक सखू पवार यांनी उपस्थितांना सर्वेक्षणासाठी तयार केलेल्या ॲपची माहिती दिली आहे. हे ॲप कशा पद्धतीने मोबाईलमध्ये लिंकद्वारे डाउनलोड करावे, कसे लॉग इन करावे, त्यामध्ये माहिती कशी भरावी, ती सेव्ह कशी करावी, भरलेल्या माहितीमध्ये बदल करायचे झाल्यास काय करावे याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. त्यानंतर तज्ज्ञ प्रशिक्षकांद्वारे तालुका स्तरावर आणि शहरी भागातील प्रगणक पर्यवेक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं. दोन्ही प्रशिक्षणानंतर आजपासून प्रत्यक्षात सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली. गोखले इन्स्टिट्यूटने तयार केलेल्या सॉफ्टवेअरमध्ये सुमारे एकशे एकसष्ट प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे संबंधित कुटुंबांकडून भरून घेतली जाणार आहे. सर्वेक्षणासाठी तीन हजार सातशे चोवीस प्रगणक आणि दोनशे अठ्ठावन्न पर्यवेक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. शहरी भागातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी महानगरपालिका प्रशासन, नगरपालिका प्रशासनातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर ग्रामीण भागातील सर्वेक्षणासाठी शिक्षक, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांची मदत घेतली जाणार आहे. शंभर कुटुंबांमागे एक प्रगणक यानुसार सर्वेक्षण केलं जाणार आहे. त्यानुसार जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार प्रगणक लागणार आहेत. सुरुवातीला प्रगणक आणि प्रशिक्षकांना सॉफ्टवेअर हाताळताना दोन तासांचा अवधी लागण्याची शक्यता आहे, परंतु सराव झाल्यानंतर कमी कालावधीमध्ये माहिती भरता येईल. जिल्ह्यातील जवळपास चार लाख कुटुंबियांचे सर्वेक्षण करण्याची माहिती प्राप्त झाली आहे.